जीवन हा एक प्रवास आहे, चालत राहणे कर्तव्य आहे. काय आपणास मिळेल पुढे हा तर नशिबाचा भाग आहे. कधी आनंद तर कधी दुःख, हा ऊन सावलीचा खेळ आहे. आंबट गोड नात्यांची इथे एक चविष्ट भेळ आहे. आयुष्य खूप सुंदर आहे, जगता येणं महत्त्वाचं आहे. अडचणी सर्वांनाच आहेत, मात करणं महत्त्वाचं आहे. आयुष्यास नको होऊ निराश, खरंच इतकं ते कठीण नाही. हे दिवसही बदलून जातील, स्थिर जगात असे काहीच नाही. जीवन हा एक प्रवास आहे, नशीब त्याचा एक भाग आहे.
आपण आपले कर्म चांगले केले की जीवन जगणंसुद्धा आपल्याला सोपं होऊन जातं. आपण देवाला पण घाबरायचं नाही, पण आपण आपल्या कर्मांना घाबरायचं असतं. कारण कर्म आपल्याला जसे आपण कर्म करतो ते फिरून परत आपल्याकडेच येत असतं. आपण जे काही कर्म करू म्हणजे निंदा, स्तुती, सुख, दुःख, आपण जे काही वाटू, जे काही कर्म करू ते परत आपल्याकडं चोख येणार आहे. तुम्ही जर दुसऱ्यांना सतत दोष देत राहिलात तर तोच दोष तुमच्याकडं पण फिरून येणार आहे. आणि तुम्ही जर दुसऱ्यांना आनंद देत राहिलात तर तो आनंदसुद्धा तुमच्याकडं 10 पटीने वाढून येणार आहे. त्यामुळे आपण ठरवायचं आहे की दुःख वाटायचं की सुख वाटायचं. हॅलो, नमस्कार, मी सविता, सविताज लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. दुपारचे 3 वाजलेत आणि आपल्या व्हिडिओला झाली सुरुवात.
आज आहे
पौर्णिमा, त्रिपुरारी पौर्णिमा. मग आता आपल्याला हे सगळं उरकायचं आहे. रात्री तुळशीचं लग्न झालं, इथलं सगळं काही पौर्णिमा असल्यामुळं आपल्याला संध्याकाळच्या सेवा पण करायच्यात.
आणि आज आवरून घेतलंय.
तर चला इथलं बाहेरचं धुवून घेते आणि त्यानंतर मग संध्याकाळची तयारी करायची. पाणी ना नुसतं देतच होतो पुढं. हां, आईने पण भरपूर काही काम आवरलं आहे. घरात कामच भरपूर, दिवसभर काम केलं तरी संपत नाही. तिने धुणं, भांडे, बाकी सगळं काही आवरलं आहे. तर पहा, आता काल तुळशीचं लग्न झालं आणि आज आहे पौर्णिमा, त्रिपुरारी पौर्णिमा. आज पण भरपूर काही सेवा असतात, भरपूर काही म्हणजे ह्या पौर्णिमेला देवदीपावलीच म्हणत असतात, म्हणजे लहान दिवाळी. तर कालचं तुळशी लग्न झालं, त्यानंतर आज उत्तरपूजा करून घेतली. तुम्ही पाहिलंच, आईने भरपूर काही मदत केली होती. त्यानंतर मग बाजारात गेलो, बाजार घेऊन आलो आणि त्यानंतर दुपारी 3-3:30ला मी व्हिडिओला पण सुरुवात केली आणि कामाला पण सुरुवात केली. हे सगळं काही धुवून घेतलं, कारण पौर्णिमा म्हणलं की सेवा आल्याच आणि सेवा म्हणलं की मग स्वच्छता आलीच.
कारण आपलं घरदार सगळं काही स्वच्छ असलं तरच आपलं सेवेत मन लागतं. तर त्यासाठी आता मी इथं सगळं काही धुवून घेतलं आहे. मला रांगोळ्या वगैरे काढायच्या होत्या, दिवे लावायचे होते. तर आता हे सगळं काही माझं आवरूस तर म्हणलं आधी चहा करून घ्यावा. 4 वाजले होते, चहा केला, चहा घेतला आणि त्यानंतर मग मी माझं आवरून घेतलं. तर पहा, चहा पाणी झालं, बाहेरचं सगळं धुवून धावून झालं. त्यानंतर चहा पाणी केलं. पाहिलंच तुम्ही, खूप घाईगडबड होती. उत्तरपूजा तुळशीच्या लग्नाची करायची होती, त्यानंतर बाळाला पण पाहायचं होतं. आत्ताशिक मला टाईम भेटला. आज सकाळपासून काय मी देवपूजा केलीच नव्हती, कारण देवपूजा मला निवांत करायची, पौर्णिमा आहे आणि पूजा पण चांगली झाली पाहिजे आपली.
आज होती
त्यासाठी मी आता उशिरानेच ठरवलं होतं. आता सगळं काही आवरले, चहा पाणी झाले, 5 वाजलेत. आता मी पहिले देवपूजा करून घेते आणि मग बाहेर रांगोळी पण काढायची.
आणि असे.
सत्यनारायण पण आहे, त्याची पण पूजा मांडून घेणार आहे मी. त्यानंतर आले मी देवपूजेला. आज पौर्णिमा असल्यामुळे स्वामींना पण अभिषेक घालायचा होता, सगळ्याच देवांना अभिषेक घालायचा होता, परंतु अभिषेक हा मी पाण्यानेच घातला, म्हणजे पंचामृताने नाही घातला आणि दुधाने नाही घातला, साधा आणि सिंपल पाण्याने अभिषेक घातला. पुरुषसूक्त श्रीसूक्त असं म्हणून अभिषेक घातला. ज्यांच्याकडं पुस्तक नाही किंवा ज्यांना श्रीसूक्त पुरुषसूक्त येत नाही त्यांनी मंत्राचा जप केला तरी पण चालतो. कधी कधी मी देवपूजा करताना पूर्ण देवपूजा होईस तोपर्यंत श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ ह्या मंत्राचा जप करत असते. आणि तसं पण माझ्या घरामध्ये आपलं श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप सततच चालू असतो. परंतु मंत्र लावून देण्यात आणि आपण स्वतः म्हणण्यात खूप फरक असतो. आपण जे मंत्र म्हणतो त्यातून आपल्याला पॉझिटिव्हिटी निर्माण होते. म्हणजे कसं, आपण जेव्हा आपल्या तोंडातून किंवा मुखातून बोलतो त्या टायमाला आपलं लक्ष पूर्णपणे त्याच्यावरच असतं, आपण काय म्हणतो एकाग्र असतं. आणि असं आपण मंत्र ऐकत असलं तर आपलं लक्ष पण आपण कामात देतो किंवा ऐकत असल्यानंतर आपण काहीतरी काम करतच असतो. परंतु आपण जर तोंडातून म्हणलं तर आपल्या मुखाने नामजप करीत असलो तर ते कसं ना सतत लक्ष आपल्या शब्दांकच जातं, त्याच्यामुळं आपलं मन पण एकाग्र होतं आणि ती सेवा आपली फळाला येते. तर पहा आता माझी देवपूजा वगैरे सगळं काही झालं. त्यानंतर आज उंबऱ्याचं लेपन करून घेतलं. ही माझी सगळी काही सेवा संध्याकाळी चालू झाली. आज सकाळपासून मला वेळच नव्हता मिळाला, त्याच्यामुळं मी संध्याकाळी करायची सेवा ठरवलं. सत्यनारायण वगैरे आज सगळं काही संध्याकाळीच करायचं होतं ना, तर आता इथं उंबरापूजन मस्त करून घेतलं. तसं पाहिलं तर हळदीचं लेपन हे आपण रोज करायला पाहिजे, परंतु रोज काही आपल्याला वेळ भेटत नाही. तर आपण काही वार ठरवून हळदीचं लेपन आपण केलंच पाहिजे. सोमवार, गुरुवार, शनिवार, पौर्णिमा, अमावस्या अशा दिवशी आपण हळदीचं लेपन केलंच पाहिजे. आणि मी पण हळदीचं लेपन काही रोज करत नाही, परंतु असे जे काही वार असतात ना त्या वारांना मी हळदीचं लेपन करत असते. आणि खरं सांगते, आपण ज्या दिवशी हळदीचं लेपन करतो ना त्या दिवशी आपली घरात ना एकदम अशी पॉझिटिव्हिटी निर्माण होते किंवा आपल्याला प्रसन्न वाटतं, कारण आपलं सगळं म्हणजे येता जाता लक्ष आपल्या उंबऱ्याकडे येतं, कारण उंबरा सजलेला असतो.
मग तुम्ही विचार करा, आपल्यालाच एवढं प्रसन्न वाटत असेल तर आपल्या घरात येणाऱ्या लक्ष्मीला किती प्रसन्न वाटत असेल, कारण तिला आपल्या त्याच उंबरठ्यामधून प्रवेश आतमध्ये करायचा असतो. आणि आपला उंबरठा जर स्वच्छ नसेल किंवा सजलेला नसेल किंवा असा कचरा वगैरे काही जर असेल तर तिला यायला पण थोडंसं हीच होणार. त्याच्यामुळं आपण आपला उंबरा नेहमी स्वच्छ ठेवायचा आणि थोडाफार, लई नाही रोजचं, पण थोडंफार का होईना पण आपण उंबऱ्याला सजवायचं. उंबरा लेपन झालं, स्वस्तिक काढून झालं. आता तुम्ही पाहिलंच मी स्वस्तिक कसं काढलं आहे. स्वस्तिक आपल्याला क्रॉस करायचं नाही, अगदी व्यवस्थित दाखवलं मी इथं स्वस्तिक कसं काढायचं. स्वस्तिक काढल्यानंतर उंबरठ्यावर थोडीशी रांगोळी काढून घेतली. मी इथं जास्त काही रांगोळी काढत येत नाही, कारण जाता येता आपल्याच पायाने ती रांगोळी खराब होत असते, पण असं कधीतरी काढत असते सणावाराला. आपण काढलेलं असतं, आपण व्यवस्थित चालतो, पण घरातले सगळेच व्यवस्थित चालते ना असं नसतं ना. त्याच्यामुळं आपण इथं मी थोडीच रांगोळी काढत असते. रोज कधीच काढत नाही, रोज खालीच काढते, परंतु असं काही सणवार काही जर असलं, सेवा असली तर इथं मी रांगोळी काढत असते. त्यानंतर स्वस्तिकला हळदी कुंकू वाहून घेतलं. फक्त हळदी कुंकूच नाही, हळदी कुंकू, थोडेसे तांदूळ असे आपण सगळी काही पंचोपचार पूजा करून घ्यायची. फूल व्हायचे, अगरबत्ती लावायची आहे आणि त्यानंतर दिवा लावून आपल्याला आपल्या उंबरठ्याचं दर्शन घ्यायचं आहे.
तर पहा सगळे दिवे लावून झाले. दारात दिवे लावले, त्यानंतर रांगोळी काढली तिथे लावले, त्यानंतर तुळशीपाशी, शमीच्या झाडाला, बाहेर म्हणजे गेटवर असे सगळे काही मी मस्त दिवे लावून घेतले. आणि पौर्णिमा असल्यामुळे चंद्र खूप भारी दिसत होता, त्याचं पण थोडंसं मी शूट घेतलं. आमचं बाहेर चाललं होतं काम आणि इकडं आई करीत होती स्वयंपाक. ती बनवत होती चपात्या, मला भाजी करायची होती. ती म्हणली तुमचा आवरा तोपर्यंत मी चपात्या लाटून घेतली आणि मग तुम्ही भाजी करा. आता माझे दिवे वगैरे सगळं काही लावून झालं. त्यानंतर मी सत्यनारायण पूजा मांडून ठेवलेली होती आणि दिवे लागण पण झालेली होती, प्रदोष काळ झालेला होता. आता मला करायचं होतं सत्यनारायणाचं पूजन. घरच्या घरी सत्यनारायण पूजा कशी करायची याचा संपूर्ण व्हिडिओ माझ्या चॅनलवर आहे. सत्यनारायण पूजा ही सुद्धा आपली लक्ष्मी प्राप्तीची खूप मोठी सेवा आहे. दर पौर्णिमेला आपण जर सत्यनारायण केलं तर लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते. आपल्या घराला सुख, शांती, समाधान सगळं काही लाभतं. ह्या पूजेला जास्त काही तामझाम करायची गरज नाही. आपल्याला फक्त थोडेसे गहू लागतात, थोडेसे तांदूळ लागतात आणि एक फोटो आणि सत्यनारायणाचं पुस्तक, बास एवढं साहित्य असलं की आपलं सत्यनारायण होऊन जातात. आपल्याला जर ब्राह्मणाकडून सत्यनारायण करायचं म्हटलं तर ते सहज आपल्याकडून 2 ते 2,500 रुपये घेतात आणि सत्यनारायण करतात. आणि दर पौर्णिमेला आपल्याला एवढा खर्च करायला परवडणार नाही, म्हणून गुरुमाऊलींनी आपल्या सगळ्यांसाठी ही सत्यनारायणाचं घरच्या घरी कसं करायचं ते सगळं सांगितलेलं आहे. तर आता माझं सत्यनारायण करून झालं. त्यानंतर आता मला बनवायची होती भाजी. इथे भाजीमध्ये मी बनवलं काळा मसाल्यातील पनीर.
सारखं पनीर गिरवीचं खाऊन पण कधी कधी कंटाळा येतो, त्यामुळे आम्ही काय केलं, आज काळ्या मसाल्यातील पनीर बनवलं. खूप छान लागतं खायला, एकदा करून बघा ही रेसिपी. मसाला बनवण्यासाठी मी थोडीशी डाळ घेतली, थोडासा कांदा भाजून घेतला, त्यानंतर आलं, लसूण, खोबरं हे सगळं काही साहित्य भाजून घेतलं चांगलं आणि मग मिक्सरमध्ये वाटून घेतलं. कढईमध्ये थोडंसं तेल घातलं, सगळी गिरवी घातली आणि हे वाटण तेल सुटेपर्यंत परतून घेतलं. आता तीच भाजी मला दीदीसाठी पण बनवायची होती, म्हणून तोच मसाला मी थोडासा बाजूला काढून घेतला परतल्यानंतर आणि दुसऱ्या कढईमध्ये थोडंसंच तिखट घालून मी तिच्यासाठी भाजी बनवली. तोपर्यंत आमचं पण इकडं वाटण चांगलं परतलेलं होतं, त्यामध्ये सगळे मसाले घातले, हळद पावडर, धना जिरा पावडर, घरचा मसाला सगळं काही घातलं. परत एकदा थोडीशी वाफ देऊन वाटण चांगलं शिजवून घेतलं आणि नंतर त्यामध्ये पाणी घालून घेतलं. आपल्याला ही काळ्या मसाल्यातील पनीर ही जास्त घट्ट बनवायची नाही, थोडंसं पातळच असते ही भाजी, मग खायला पण चांगली लागते आणि घट्ट म्हटलं की थोडीशी ती खायला चांगली नाही लागत. तर पहा, उकळी फुटली की त्यामध्ये मी पनीर घालून घेतलं आणि मस्त भाजी 5 मिनिट सगळी उकळून दिली आणि वरतून थोडीशी कोथिंबीर घातली. मस्त अशी आपली पनीरची भाजी काळ्या मसाल्यातील रेडी झाली. आज मस्त असा जेवणाचा बेत काळ्या मसाल्यातील पनीर, ज्वारीची भाकरी आणि चपाती असा होता. स्वयंपाक झाला, त्यानंतर आम्हाला करायची होती आरती. सत्यनारायण झाल्यानंतर मी भाजी करून घेतली होती, नंतर म्हटलं आरती करूया. मग का ताट वगैरे केलं, देवाला नैवेद्य दाखवला आणि आरती करून घेतली.
तर पहा, मस्त असा स्वयंपाक पण झाला, सगळी पूजा झाली, नारायण झालं, सगळं काही आवरलं. आज पौर्णिमा असल्यामुळे दिवे वगैरे सगळं काही लावून घेतलं. त्यानंतर स्वयंपाक केला, मस्त काळ्या मसाल्यातली पनीरची भाजी केली मी. गिरवीतला खायचा कंटाळा आला होता सगळ्यांनाच, त्याच्यामुळे मग हीच भाजी बनवली. आता दीदीसाठी पण पनीरच बनवलं, पण वेगळं बनवलं थोडंसं बिना तिखट, कारण बाळंतिणीला तिखट द्यायचं नसतं, त्याच्यामुळे थोडंसं तिला वेगळं बनवलं. आता आमची पण भाजी झाली, चपाती झाली आहे, आता आम्ही जेवण. चला मी इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. एका छानशा व्हिडिओ बरोबर तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.